वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
मागच्या आठवड्यामध्ये पशुसंवर्धन खात्याचे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाचे एमडी आणि सर्व अधिकारी यांची एक बैठक मंत्रालयामध्ये पार पडली आणि या बैठकीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला शंभर कोटी सरकारनं दिलेले आहेत आणि त्यामधून कोणत्या योजना राबवल्या पाहिजेत यावरती सविस्तर चर्चा झाली. राज्यातील काही अधिकारी, राज्यातील काही मेंढपाळांच्या वरती काम करणारे आमचे सहकारी यांच्याकडून काही सूचना घेतल्या होत्या आणि त्यामध्ये मी एक सरकारकडे विनंती केली होती की आमच्या समाजाचे मेंढपाळ हे आठ आठ महिने घर सोडून बाहेर असतात आणि आता मी जतच्या दौऱ्यावरती असताना मला कोडोली, वारणा तालुक्यातील हे सगळे मेंढपाळ भेटले, पन्हाळा तालुक्यातील. तर बघा आता या घोड्यावरती सर्व साहित्य आहे, यामध्ये तांदूळ आहे, यामध्ये काही पीठ असेल, चटणी मीठ असेल, वर कोकरी बांधलेली आहेत, वाघरेचे सगळ्या काट्या इथं आहेत, वाघर आहे, जो तंबू उभा केला जातो त्याचा सगळा कागद इथं आहे. तर सरकारकडे विनंती आम्ही अशी केली होती की या आमच्या मेंढपाळांना तुम्ही पन्नास एच पी पर्यंतचा ट्रॅक्टर द्या आणि त्याचा पंच्याहत्तर टक्के अनुदान हे सरकारनं द्यावं, दहा टक्के अनुदान हे आमचं मेंढपाळ दहा टक्के अनुदान भरतील आणि पंधरा टक्के बँकेनं कर्ज द्यावं. आता बघा इथं किती हाल लोकांचं आमच्या होत आहेत. हे सगळे कोकरी आहेत, करडा आहेत, सगळ्या घोड्यावरती बांधलेले आहेत. आता ह्यांना घेऊन जायचं, दहा दहा किलोमीटर, वीस वीस किलोमीटर चालायचं आणि एक कागद फक्त आहे याचं फक्त तिथं राहण्यासाठी हे तंबू तयार करतात. आणि म्हणून सरकारकडे आपण विनंती अशी केली होती की तुम्ही पन्नास एच पीचा ट्रॅक्टर द्या आणि त्याच्यासोबत एक मिलिटरीवाल्यांच्याकडे जशा पद्धतीचा तंबू असतो तसं तुम्ही तंबू टाईप घर, हे फिरस्ती घर आमच्या मेंढपाळ बांधवांना द्यावं. सरकारनं या योजनेला मान्यता देण्याचं मान्य केलेलं आहे. म्हणून आम्ही ज्या योजना सरकारकडे मांडतोय त्या वास्तववादी योजना आहेत हे आज दाखवण्यासाठी आज आम्ही थांबून आमच्या मेंढपाळ बांधवांच्या सोबत सरकारच्याही लक्षात यावं, अधिकाऱ्यांच्या लक्षात यावं, यासाठी हा व्हिडिओ करतोय. आता मेंढपाळांची अडचण नेमकी आहे की फॉरेस्ट खात्याच्या माध्यमातून खूप जाचक अटी आहेत. जिथं आमचं चराऊ क्षेत्र आहे तिथं फॉरेस्टवाले आम्हाला येऊ देत नाहीत आणि म्हणून त्याच्या संदर्भातली एक बैठक माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब, पशुसंवर्धन खात्याचे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, वन खात्याचे सचिव, पशुसंवर्धन खात्याचे सचिव अशी एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हा मुद्दा लावून धरला की जिथं आमचं चराई क्षेत्र होतं मेंढपाळांना तुम्ही तिथं येऊ दिलं जात नाही, तर त्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी. उद्या बुधवार आहे, तर उद्या राज्य सरकारनं सूचना दिलेल्या आहेत की मेंढपाळांच्यासाठी एक स्थायी समिती स्थापन करायची आहे आणि त्याबाबतला निर्णय उद्या परवा दोन दिवसामध्ये होणार आहे. आपण अशी एक समिती स्थापन करतोय सरकार की ज्या समितीला सगळे अधिकार दिले जाणार आहेत. मेंढपाळांचं चराई क्षेत्र कुठं असावं, मेंढपाळांना चराई क्षेत्रामध्ये अडचण जर फॉरेस्ट अधिकाऱ्यानं चुकीच्या पद्धतीनं कारवाई केली तर त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे अधिकार सुद्धा या समितीला देण्यात येणार आहेत. तर ही समिती येत्या कॅबिनेटमध्ये मंजूर व्हावी. उद्या त्याबाबतचा सगळा आराखडा, समितीला कोणते अधिकार असावेत, समितीमध्ये कोण कोण असावं, या समितीचे अध्यक्ष हे अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विभागाचे असणार आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव वित्त विभागाचे या समितीमध्ये असणार आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव ओबीसी मंत्रालयाचे या समितीमध्ये असणार आहेत आणि वन खात्याचे आणि पशुसंवर्धन खात्याचे प्रधान सचिव या समितीमध्ये असणार आहेत. मी स्वतः, आपले माजी खासदार महात्मे साहेब आणि आठ प्रतिनिधी जे धनगर समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि मेंढपाळांच्यासाठी काम करतात या प्रतिनिधीचा समावेश सुद्धा या समितीमध्ये होणार आहे. मी महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना सांगतो की गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात अन्याय हा वन विभाग खात्याच्या माध्यमातून आपल्यावरती होतोय. तर काही दिवसामध्ये या विषयाला तोंड फुटतंय, वाचा फुटते आणि कायमस्वरूपी तोडगा हा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये सरकारच्या माध्यमातून आपण काढतोय.